अवघड, कडे पठारे गड लई चढाया अवघड, भंडारा भाली लावल्यावर, आहो भंडारा भाली आज लावल्यावर. मग कस जीवाला बरोबर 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 वाटतई, लई बरोबर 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 वाटतई.
कसं?
जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरोबर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
कडे पठारे गड लई चढाया अवघड, कडे पठारे गड लई चढाया अवघड, भंडारा भाली लावल्यावर, भंडारा भाली लावल्यावर जीवाला बरोबर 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 वाटतई, लई बरोबर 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 वाटतई. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरोबर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरोबर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जोडले हात सत्व कळलं खर, ठेविला माझा पहिल्या पायरीवर.
ठेविला माझा पहिल्या पायरीवर, ठेविला माझा पहिल्या पायरीवर,
जोडले हात सत्व कळलं खर, ठेविला माझा पहिल्या पायरीवर.
ठेविला माझा पहिल्या पायरीवर, ठेविला माझा पहिल्या पायरीवर.
भक्ती भावाचा मनी पेटला काहूर. म्हणून काय सांगितलंय, कुठल्याही भगवंताची सेवा करायची म्हटलं ना तर अंतःकरणामधनं करायची बरं का.
काय सांगितलं? हा, बरोबर आहे.
अंतःकरणामध्ये काय पाहिजे ना प्रमोदजी?
पाव आपलं भाव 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 भाव.
भाव भाव सारखा नको खाऊ पाव, तुझा होईल पण पाव.
हा, नाही नाही.
भगवंताची सेवा करायची म्हटलं तर काय पाहिजे? अंतकरणापासून शुद्ध भाव पाहिजे.
हो.
कुठल्याही भगवंताची सेवा करा मग, पण अंतकरणामधला भाव तो कसा?
बरोबर आहे. कसा?
भाव धरा बळकट विसरू नका, मल्हार करावा सखा, नाहीतर म्हणशील माझं माझं नाही, हे कबाड वज वागवू नका आणि महाराज करावा सखा.
सखा. सखा.
म्हणून काय सांगितलंय? कुठल्याही भगवंताची सेवा करा पण अंतकरणापासून करा.
काय सांगितलं?
म्हणून काय सांगितलं?
हो. हा.
भक्ती भावाचा मनी पेटला काऊर. अहो मग कसं जीवाला बर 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 वाटतंय, लय बर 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 वाटतंय, जय मल्हार बोलल्यावर बर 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 जय मल्हार बोलल्यावर.
कसं? जीवाला बरोबर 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 वाटतंय, जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बरोबर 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 वाटतंय, जय मल्हार बोलल्यावर.
कणकणताना हरली ताना भुक, पाचन मल्हार हेच माझं सुख.
मल्हार हेच माझं सुख, मल्हार हेच माझं सुख,
कणकणताना हरली ताना भुक, पाचन मल्हार हेच माझं सुख.
मल्हार हेच माझं सुख, मल्हार हेच माझं सुख.
पिवळ्या भंडाऱ्यानं सुख दिलं भरपूर. मग काय सांगितलं? भगवंताला काय प्रिय आहे? तर हा तुम्ही कधीही जरी जेजुरी गेले, कडेपठार गेले तर जेजुरी कडेपठार कसं दिसतं?
काय प्रिय? पिवळं पिवळं.
पिवळं पिवळं आढूळ आहे की नाही?
हो.
म्हणून काय सांगितलं?
काय सांगितलं?
पेट दिसे पिवळी सारी, भक्त उभे दरबारी, गळा घालून व्याघ्रमाळी, भंडारी भंडारीने चला जाऊ पाहू ती जेजुरी. मग तुम्ही कधीही जेजुरीला जा, कडेपठारी जा, पालपेंबरी जा, तुम्हाला कसं दिसणार?
जेजुरी.
पिवळं पिवळं आढूळ.
हो.
हा, म्हणून काय काय झालंय? भगवंताला माझ्या अतिप्रिय हा भंडार.
बरोबर.
चिमुटभर बेल भंडार दवना जर या परमात्म्याच्या श्रीमस्तकी जर वाहिला ना, तर हा भगवंत इतका ख्याली आहे की प्रत्येकाचं पिवळं सोन्यासारखं केल्याशिवाय कधीच राहत नाही.
हा.
आणि जर का या भंडाऱ्याचा अपमान झाला तर भस्मही झाल्याशिवाय राहत नाही प्रमोदजी.
हो.
म्हणून लक्षात ठेवायचा, माझ्या भगवंताला अतिप्रिय आहे भंडार, बेल भंडार आहे की नाही?
बरोबर आहे. भंडार. हो.
म्हणून काय सांगितलं?
काय सांगितलं?
पिवळ्या भंडाऱ्यानं सुख दिलं भरपूर. अहो मग कसं जीवाला बर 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 वाटतई, लय बर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर जीवाला बर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बरोबर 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरोबर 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर.
येळकुट येळकुट घेता तुझे नाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारे धाम.
मिळाले तुमच्या चरणी मला चारी धाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारी धाम,
येळकुट येळकुट घेता तुझे नाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारे धाम.
मिळाले तुमच्या चरणी मला चारी धाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारी धाम.
साक्षात पहा जाऊन सनी सांगे कर.
ओए ओए अन्नू, तूने मुझे याद किया?
ऐ,
ये 2.5 किलो का हाथ किसी का पड़ता है ना तो आदमी उठ जाता है.
तो गदर मधला सनी देओल नाहीये, गदर मधला सनी देओल नाही आहे.
मग कोण आहे?
हे पुण्याचे मल्हार भक्त आहेत ज्यांनी हे गीत लिहिलं, त्यांनी हा देवाचा महिमा सांगितलाय बर का त्यांच्या गीतातून. ते काय सांगतात?
काय
साक्षात पहा जाऊन सनी सांगे कर. अहो मग कसं जीवाला बर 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 वाटतई, जय बर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर जीवाला बर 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 वाटतई, जय मल्हार बोलल्यावर.
कसं? जीवाला बरोबर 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरोबर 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर.
गडे पठारे गड हे चढाया अवघड, गडे पठारे गड हे चढाया अवघड, भंडारा भाळी लावल्यावर, भंडारा भाळी लावल्यावर जीवाला बर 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 वाटतई, लई बर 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 वाटतई. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बर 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 वाटतई. जय मल्हार बोलल्यावर
जीवाला बरं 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरं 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर जीवाला बरं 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 वाटत आहे. जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतई. जय मल्हार बोलल्यावर.
वा बाय वा वा वा.